एक भटक भवानी आहे, मेकअप करून बसते चौकात. ती अशी म्हणत होती की माझ्या आईचं आणि माझं भांडण झालं म्हणून ती माझ्या व्हिडिओमध्ये दिसत नाही, तर बघून घे. आणि या माणसाने आज माझा गाऊन फाडला आणि मग मी दिली त्यांना मस्तपैकी सजा स्वयंपाकाची.
तर आजचा पण स्वयंपाक गणेशजीने केलेला आहे, बघू शकता तुम्ही. गणेशजी भाजी कशाची केली वा? गणेशजी भाजी कशाची केली?
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कशी आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर माझी BP low झाली होती, परंतु दुसऱ्या दिवशी जेव्हा माझी आई मला उठवायला आली तेव्हा ताळकन मी उठली. कारण माझी आई म्हटली मला, बाळा उठ, आज रथसप्तमी आहे, निदान आता लवकर उठ आणि घराचं क्लिनिंग कर, बाकी प्रसाद वगैरे रथसप्तमीचा मीच करणार आहे. कारण की एक भटक भवानी अशी म्हणत होती, माझ्या नावाने काही भरडत बसते आणि बोलत बसते आणि डॉलर माझ्या नावाने छापत बसते. तर
हे घे, तुझ्या नातीनं करून ठेवला आता हा धिंगाणा त्या दिवशी.
त्या दिवशी तिनं दोन बिस्किटचे पुडे नेले तर डब्बा जाऊन टाकला कुकरचा.
हो ना, हा बुरका पाहिजे ना किती मोठा वाया म्हणजे घाये घरात, तर मग नाद धूस करायची ना, लोकांना तेवढे खायला भेटत नाही. चला, इथं दूध उतू जाण्याचा कार्यक्रम चालू आहे.
गेल्या वर्षी रोटगे केलते आपण.
हा येतही करणं
गौऱ्या
नाही आहेत काय?
त्या बाईला काहीच काम न धंदा आणि गठोळभर चिंध्या असं त्या बाईचं झालेलं आहे. माझा माझ्या एक आता कसं आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचा घर संसार कामधंदे असतात. प्रत्येकजण माझ्या घरात येऊन बसते का? नाही. जर माझ्या घरात येऊन बसलं तेव्हाही त्या लोकांना प्रॉब्लेम होतो. अरे हिचा भाऊ कामालाच जात नाही का, हिच्याच घरी असते. अरे हिची वहिनी हिच्या घरीच असते, ही हिच्या वहिनीला कामच सांगते. अरे किती तुमचे सारे प्रश्न. तर माझं घर आहे, माझं ब्लॉग आहे, मी ठरवणार कोण माझ्या ब्लॉगमध्ये घ्यायचा आणि कोणी नाही. आणि एक बाई आहे, तिने माझ्या आईला खूप घाण अश्लील बोलली होती हो, त्याच्यामुळे मी माझ्या आईला माझ्या व्हिडिओमध्ये घेतच नसते. तर असो, तर इथं आईनं मस्तपैकी रथसप्तमीचा प्रसाद केलेला आहे. आणि आमच्या पिल्लूला आलं होतं ममा अर्थचं प्रमोशन व्हिडिओ, तर त्याच्यामुळे त्याचा प्रोमो व्हिडिओ करायचा होता, म्हणून मस्तपैकी आम्ही त्याला एका टबमध्ये बसवलेला आहे आणि गणेशजी त्याची आंघोळ करतायत.
बघा गणेशजी कशी आंघोळ करतात स्वराजची टपमध्ये बसले बसले. काय पाहिजे? अव शॅम्पू साबणचं काम करते ना ते. बघा याची धुंपा आंघोळीची, दोघं बापले कैची.
उभा राहा मा, उभा राहा.
आता त्याची तयारी तर प्रमोशन व्हिडिओसाठी झालेली आहे. म्हणजे शॅम्पू होता तो त्याने त्याचं डोकं वॉश करून दाखवायचं होतं आणि बॉडी लोशन त्याच्या बॉडीला लावून दाखवायचं होतं. तर आता इथं बॉडी लोशन लावण्याचा पार्ट आलेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप नखरे करतो बाबा हा व्यक्ती, खूप नखरे करतो, तुम्हाला मी सांगू शकत नाही. त्याला समजते की आपण आता ब्रँड झालेला आहो, आपल्याला व्हिडिओ प्रमोशन येत आहेत, त्याच्यामुळे या मुलाचे पण भाव वाढलेले आहेत, काय करू. तर याचा जसा तसा व्हिडिओ वगैरे आटपून मी आलेली आहे स्वयंपाकगृहात, म्हणजे आमच्या किचनमध्ये. जो आपला किचन ओटा, तो किचन ओटा एवढा माझ्यासाठी लकी आहे का नाही, बाप जन्मात मी कधी एवढं चांगलं घर आणि एवढा चांगला गॅस ओटा बघितला नव्हता. कारण काही जणांना त्या गॅस ओट्याचा पण प्रॉब्लेम आहे की ही रोज तो गॅस ओटा गॅस ओटा दाखवते. अरे बाबा, कसं आहे, तुमच्या घरी बाया ठेवलेल्या आहेत तुम्ही रोजानं, त्या तुमचा गॅस ओटा पुसतात, परंतु माझ्या घरी माझ्या मेहनतीचा गॅस ओटा आहे, त्याच्यामुळे तो मेहनतीचा गॅस ओटा मला नीट अँड क्लीन ठेवावा लागते. आणि आतापर्यंत मी स्वप्न बघत होते दुसऱ्यांचा गॅस ओटा पुसताना, तेव्हा मी हेच स्वप्न बघत होते की मी माझ्या घरचा गॅस ओटा कधी पुसणार आणि जेव्हा कधी पुसणार तेव्हा मी दिवसातून 10 वेळा पुसणार आणि स्वच्छ ठेवणार. आणि मला सांगा, स्वच्छ ठेवणे ही जर बॅड हॅबिट असेल, वाईट गुण असेल ना, तर नक्कीच तुम्ही या विषयावर बोला. मी तुमच्या कमेंटचं नक्कीच स्वागत करणार. पण कमेंटचं आणि जे पण त्यांचा ओरिजिनल फोटो घेतील, म्हणजे ज्यांचा ओरिजिनल बाप आहे त्याच लोकांचा बाप, फेक ID तर आपण घरात आपण कचरा राहू देत नाही, तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये मी तो कचरा राहू देत नसते, डायरेक्ट मी त्या ID block करत असते. तर चला, जेव्हा पेटपूजा झालेली आहे, पेटपूजा झाल्यानंतर आपण मेहनतीचा गॅस ओटा पुसायला आलेला आहो, कारण आपल्या इथं काही रोजानं बाई नाही आहे, आपल्या मेहनतीचा पैसा आहे. त्याच्यामुळे आपल्या हाताने मस्तपैकी चविष्ट अन्न खाऊ घालण्यात, शिव्या देऊन खाऊ घालण्यात जी नवऱ्याला मजा आहे, आपल्या हाताने जी कपडे धुण्यात मजा आहे, खरकटी भांडे घासण्यात मजा आहे ना, ती या जगात कुठंच नाही. आणि हे तेच लोकं समजून शकतात ज्यांचं घर लहान आहे, ज्यांना पैसा कमी आहे, ते कसं प्रत्येक याच्यात ॲडजस्टमेंट करून छोट्या घरात का होईना, तेवढ्या पैशात का होईना राहतात. त्याच्यामुळे मी अशीच आहे, अशीच होती आणि अशीच राहणार. त्याच्यामुळे माझ्यात बदल होण्याचे कृपया कोणीही प्रयत्न करू नये. जर तुम्हाला प्रयत्न असे हवेच असतील तर मी कृपया हात जोडून रिक्वेस्ट करते की तुम्ही दुसऱ्या चॅनलवर जाऊ शकता, मला डिसलाईक मारू शकता आणि अनसबस्क्राईबसुद्धा करू शकता.
हा वाले याला घेऊन जा. काय थुकलं या तोंडाले?
हे 2 in 1 लावला, एक पैशाचं तोंड, एक सोन्याचं तोंड. हे लोक मला हसून कोण आले, जाणारे येणारे.
त्या जोकर सारखं तोंड केलं ना.
चल रे बाबू, आजी काही बी आहे ते बी म्हणत राहते मला. चल.
तर आता इथं संध्याकाळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता आईसोबत थोडीशी मजा मस्ती केलेली आहे आणि स्वराज अशा पद्धतीने त्याच्या पप्पांना त्रास देतो आणि मला पण त्रास देतो. तर आता वर आल्यानंतर त्याचे काही हातपाय रिकाम्या पोटी बसत नाही, तर त्याचे पप्पा झोपलेले होते तर तो त्यांच्या अंगावरून माकडासारख्या उड्या मारत होता, तुम्ही बघू शकता. आणि अशा उड्या मारता मारता त्या गणेशजीची काही झोप होत नाही आणि ते मग त्याच्यावर रागावतात. तर त्यांनासुद्धा त्याने उठून दिलेले.
तर इथं स्वरा आली होती आणि स्वराला बोलता बोलता स्वराजना असा मारतो. मग त्याच्यामुळे मी त्याला म्हटलं की असं करायचं नाही बाळा, कारण स्वराजची एवढ्यात हात जास्त चालत आहे. आता स्वराजना ना चांगली पनिशमेंट करणं चालू करावं लागते, जेणेकरून तो मारणार वगैरे नाही आणि जास्तीचा जास्त बोलतो. माझी स्वरा एवढी कधीच बोलत नाही, पण हा नालायक जास्तच बोलत राहतो. याच्या पप्पावरच गेलेला आहे हा. काय करू मी देवा, मला हेच कळत नाही. मग काय, जसे की हे मोठे हे आहेत, कमांडो आहेत.
आता आम्ही बघा उशीला खोळ्या करतोय. कशी नशिबान थट्टा. गणेशची गाऊन तुमच्या मापाचा करून आली का? आ
आम्ही काय तुला पागल दिसू राव. पकड बरं हे.
मग काय करून आली या गाऊनचं तुम्ही माझ्या?
तर आता इथं गणेशजी कापत आहे माझा गौन इतक्या प्रेमाने.
आणि त्याचे कलर आहे.
हा, लोक काय म्हणतात, युट्यूब पासून पैसा कमावता.
लय पैसा कमावतो आम्ही तुझे.
हा, आणि इथं
कोळशीवाले गाऊन पाहा लागू राहिला.
बघा, युट्यूब पासून आम्ही इतका पैसा कमावतो प्रमाणाच्या बाहेर की आम्ही फाटलेल्या गाऊनचा उशीसाठी वापर करतो.
बरोबर पकडा आता ती जाऊ दे ती. असा टाईट पकड.
तुम्हाला येत नाही गणेशजी, हे पकडा तुम्ही. चालले मोठे उशीची कोळशी वेळ. सगळ्यात पहिले आपल्याला माप घेणं आवश्यक. असं नका करू.
घेतलं नाही मा.
अहो तर मग हे असं नका कापू ना. तुम्हाला गणेशजी काऊन डोकं नाही दिलं देवानं?
अगं, तर ती
तर मी काय ऐका पाहिजे, मी काय म्हणणार, इकडून कापायची गरजच नाही आहे ना भाऊ.
मग कापतो.
असा कोण तुम्हाला कापायला सांगितला होता? कुठे कापला तुम्ही? केला की नाही धिंगाणा 2 मिनिटात? असा कापायला लागते ना, इकडे काय कापून आले तुम्ही? आता माया मनानं चला तुम्ही.
तीन कर लागते ना आपल्याला.
3 काय करा लागते, 2 आहेत ना आपल्याकडे.
त्याच्यातून तो त्या कोकळं जाते, ते कोकळं जाते.
ते शिवतो मी बरोबर. पकडा तुम्ही, इथे पकडा. येत तर काही नाही, पैसे तर पकडता येत नाही. उभाच के सगळ्या दुनिया भरायच्या.
हे पहा.
फीट कापडा
हा. नाही रे, नाही रे, माणसानं स्वतः एवढं हुशार नाही समजा. नाही रे,
नाही रे नाही रे करू नका आधी.
अहो, ते हळवा तिळवा फाटू आला ना, समजत तर काही नाही काही.
असंच फाळा लागते. पकडा तुम्ही फक्त, हे फीट पकडा तुम्ही. हा.
तर हे बघू शकता तुम्ही, आता इथं जे गौन होता ना तो मी व्यवस्थितपणे गणेशजींना कापून दिलेला आहे आणि आता याची मी खोड करणार आहे. तर एका साईडने गौनचं तोंड बंद करण्याची गरजच नव्हती, कारण तो ऑलरेडी तिथून पॅक होता. तर म्हणून मी गणेशजीला शेवटी कापून दिलेला आहे. आणि गणेशजी इथे माझी मजा उडवत होते, कारण की त्यांना असं वाटत होतं की बाबा मी रोड आहे, मी रोड आहे म्हणून काय झालं, मी प्रत्येक काम व्यवस्थितपणे आणि प्रॉपरली करत असते. आणि लहान मुलं ना उशीवर भरपूर खेळतात आणि वरच्यावर उशीच्या खोळ्या बदलाव्या लागतात, त्याच्यामुळे ही गौन फेकून न देता मी याचा वापर केलेला आहे. माझ्या घरात भरपूर खोळा पडलेला आहे, पेड प्रमोशनच्या बेडशीट वगैरे आलेल्या होत्या, त्याच्या पडलेल्या आहेत, परंतु आहे गौन तर याचा वापर करून घ्यायचा.
वा, दिसते हो का तुले? लय कामाची झाली हो तू.
म्हणजे का मग एक दिवस बीपी लो झाली तर तुम्ही मला काय हे समजता काय की मी बाजीवर पडेन दुसऱ्याच दिवशी?
बापा.
तुम्हाला मी फक्त सुई धागा टाकून मागितला तर तुम्हाला असं वाटतं मी फुटकी हवाय ना.
तू कार्टून पाय.
करा म्हटलं काम जरासं. लोक म्हणते नवऱ्यालेच कामं करायला लावते, नवऱ्यालेच कामं करायला लावते. तिकडूनही लोकांचं पोट दुखते. व्हिडिओत आपल्या उशीच्या खोळा बिळा दिसतात, जरा चकचक राव माणसानं. पण काही लोकांचं जीवन गणेशजी या उशीच्या खोडीसारखंच आहे. आतून निरा उशी खराब आणि वरून बस एक खोड चांगली लावली की माणूस एकदम चांगला दिसते, आहे की नाही?
हम्म.
पण आतला स्वभावही चांगला पाहिजे ना माणसाचा, या खोडीसारखा, बरोबर की नाही?
हम्म.
पिलू तसं नको करू राव बाई डुंडी.
तर इथं ज्या जुन्या जुन्या उशीच्या खोळा होत्या ना सगळ्यात अगोदर तर त्या मी ती शिवून घेतल्या, पॅक करून घेतल्या. आणि आता ही जी गाऊन आहे ना याच्यामध्ये जी उशी होती ती टाकून दिली आहे आणि परमनंटली हे मी पॅक करून घेणार आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का, आपले जुने लोकं पण हेच करत होते, म्हणजे जुना ड्रेस, जुना पॅन्ट, जुना जे काही आहे ना ते फेकून नव्हते देत, ते त्याचा वापर करत होते अगदी चांगल्याप्रमाणे. मग आपण का आता मला असं म्हणणं आहे की गरिबी आहे तर लाजू नये आणि श्रीमंती आल्यावर सुद्धा माजू नये. जेव्हा आपण जुन्या कपड्यांची सुद्धा कदर करू आणि शिळ्या अन्नाची कदर करू ना, तेव्हाच आपल्या घरात लक्ष्मी टिकते, असं माझं मत आहे. तर मी माझ्या ड्रेसचा सुद्धा वापर करत असते, पोछा वगैरे करत असते त्याचा, TV पुसण्यासाठी, फ्रीज पुसण्यासाठी वापर करत असते. आणि गाऊन एवढा हा छान होता ना, मला तर भरपूर असा आवडत होता. कितीतरी लोकांनी मला विचारलं होतं हे कुठून आणला होता तुम्ही. तर अशा पद्धतीने मी तुम्ही बघू शकता गाऊनचा मी ही उशीच्या खोळा केलेल्या आहेत आणि किती छान ते दिसत आहे बघू शकता. असं वाटते की नवीन कवर आणल्या त्याला. तर आता कवर वगैरे शिवून घेतलेले आहे आणि संध्याकाळ झाली होती, तर आता स्वयंपाक करायची होती. तर स्वयंपाक आज मला शेंगदाण्याची आमटी भरपूर दिवस झाले खाऊनच बघितली नव्हती. तर इथं स्वराजना काही झालं तरी बेलनंच हातात घेऊन पडतो. तर कुणासाठी स्वरा बोलत होती की मला ट्युशनला नाही जायचं. मग मी म्हटलं बरं बरं जायचं नाही का, मी बघते तुला. तर मी बघते तुला असं म्हटलंच तर हा बाबा गेला ना तिच्या मागं बेलनं घेऊन पळत पळत. मग मी याच्या मागं पळत पळत गेली आणि त्याला ओरडली, तर तो परत आलेला आहे.
आजचा पण स्वयंपाक गणेशजीने केलेला आहे, बघू शकता तुम्ही.
काय रे?
गणेशजी भाजी कशाची केली वा? गणेशजी भाजी कशाची केली?
स्वराजचं जेवण झालेलं आहे म्हणून तो आनंदात बसलेला आहे. गणेशजी, भाजी दाखवा ना कशाची केली तर. अहो दाखवा ना. हा, लय मस्त भाजी येते हो तुम्हाला. आणि सलाद पण केला काय? वा, चला या तुम्ही पण जेवा. हे जे जडकी पोळी दिसत आहे ना, ही माझी आहे बरं का. मी कडक पोळी करत असते माझ्यासाठी, एकदम कडक, म्हणून मी पण कडक आहे. गणेशजी, आज लय काम केलं. डिप्रेशनमध्ये गेले का? ओ.
ये ना, जाऊ ना.
तुम्ही डिप्रेशनमध्ये गेले म्हणते. ओ.
कोमात आहे मी सध्या.
कोमात आहे का?
तर गणेशजी म्हणतात मी कोमात आहे. बघू आता कोमात आहे की झोमात आहे. तर आता इथं स्वराज फायनली झोपत आहे आणि गणेशजींनी त्याला सवय लावलेली आहे डोकं आणि पाय दाबायची. मग असे दाब तो रोजच म्हणतो की पप्पा माझे हातपाय दाबून द्या, आणि मग शेवटी काय म्हणतात, तू सवय लावली, आता मी कशाला सवय लावणार आहे. आणि माझं लेकरू बघा तिकडं कसं एकदम झोपलेलं आहे स्वरा, कारण की तिला सकाळी लवकर उठावं लागते आणि तिच्यासोबत मला असं वाटतं मला पण शाळेत जायचं आहे, मला पण लवकर उठावं लागते. तर असो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.